नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या गेस्ट रूममध्ये शिफ्ट होणार असते, कारण तिने मानिनीला वचन दिलेलं असतं की ती आता स्वतःला सिद्ध होईपर्यंत मात्र पार्थजवळ जाणार नाही. तर दुसरीकडे मात्र आता पार्थला शंका असते की नक्कीच काव्या काहीतरी लपवते आहे, परंतु आता तो सतत तिला जाण्यापासून अडवत असतो. त्यानंतर आता तरीही ती ऐकत नाही आणि ती म्हणते की प्लीज मला जाऊ द्या. तर एवढ्यातच मात्र आता पार्थ पुन्हा तिला थांबवतो आणि तुमचं हे क्वीन घड्याळ राहिलं असं सांगतो. त्यानंतर मात्र काव्या म्हणू लागते की अहो हरकत नाही, पण ते बंद आहे. तेवढ्यातच आता पार्थ म्हणतो सॉरी, मी तुम्हाला सांगायचं विसरून गेलो, त्या दिवशी माझं घड्याळ फुटलं म्हणून मी विसरलो. हे घड्याळ तेव्हाच चालतं जेव्हा आपल्या हातावर ते असतं, कारण आपल्या नाडीवर ते घड्याळ सुरू असतं. माझ्याच घड्याळाचं बघा ना. आणि असं म्हणता म्हणता तो ते वॉच मात्र आता तिच्या हातामध्ये घालतो. पुढे मात्र आता तो म्हणतो की ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल ना त्या दिवशी समजून घ्या की माझी सुद्धा नाडी बंद पडली आहे. असं बोलताच मात्र आता काव्या त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि हे बघून मात्र आता पार्थ तिच्याकडे बघू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता काव्यासुद्धा खूपच रडत असते. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र वसुंधरा तिच्या माणसांना फोन करून सांगते की काही करून काम झालंच पाहिजे, मला मात्र आता त्या नंदिनीला चांगलाच सरप्राईज द्यायचा आहे. तर दुसरीकडे मात्र आता पार्थ पुन्हा एकदा काव्याला भेटण्यासाठी गेस्ट हाऊसमध्ये आलेला असतो. तर इकडे आता काव्या त्याला तिथून जाण्यासाठी आग्रह करत असते, परंतु तो ऐकायला तयार नसतो आणि तो आता काव्याला स्पर्श करतो आणि तेवढ्यातच मात्र आता ती त्याचा हात झटकणार इतक्यात तिथे मानिनी पोहोचते आणि मानिनीला बघताच आता काव्या प्रचंड घाबरते आणि मानिनी तिच्याकडे खूपच रागाने बघत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.